आज मी रव्याची बर्फी बनवणार आहे. बाहेरून जास्तीचं सामानही आणायची गरज नाही. घरामध्ये जे इंग्रेडियंट्स नेहमी अवेलेबल असतात यामध्येच हे बर्फी मी बनवणार आहे. हे बर्फी चवीला खूप छान लागते. याची रेसिपी ही एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक कप रवा घ्यायचा आहे. सतत हलवत आपल्याला हे रवा थोड्या वेळच भाजून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, अगदी थोड्या वेळच भाजून घ्यायचा आहे. याचा कच्चापणा जाण्यासाठी आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे. तर दोन तीन मिनिटे लो फ्लेमवरती भाजून घेऊया. तर इथे मी बारीक रवा वापरले आहे. बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडं मिक्सरवरती फिरवून घेऊ शकता. तर इथे हे रवा दोन तीन मिनिटे लो फ्लेमवरती भाजून घेतले आहे. आता हे रवा आपण बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकता रव्याचा थोडासाही कलर चेंज झालेला नाही. आता दुसऱ्या कढईमध्ये साखरेचं पाक बनवून घेऊया. तर इथे मी एक कप पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर घातल्यामुळे साखरेचं पाक पटकन बनतं, जास्त वेळ उकळायची गरज नाही. यामध्ये थ्री फोर्थ कप पाणी घालूया. थ्री फोर्थ कप म्हणजे एका कपपेक्षा थोडंसं कमी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे हाय फ्लेमवरती उकळून आपण याचं साखरेचं पाक बनवून घेऊयात. आपल्याला तारवालं पाक बनवायचं नाही, तर आपण गुलाबजामुनला जसं पाक बनवतो तसलं पाक आपल्याला हे बनवायचं आहे. पाक एक तार किंवा दोन तार करायचं नाही, कारण तारवालं पाक बनवलं तर रव्याची बर्फी एकदम कडक होतात, सॉफ्ट नाही होणार. तर इथे हे साखरेचं पाक थोड्या वेळ मी उकळून घेतले आहे. आता आपण चेक करूया साखरेचं पाक बनलेला आहे की नाही. तर इथे हे पाक बोटांना पाण्यासारखं लागत आहे. साखरेचं पाक बोटांना तेलासारखं थोडंसं चिपचिप किंवा चिकट वाटेल असं आपल्याला हे पाक बनवून घ्यायचं आहे. अजून पाच मिनिटे हे पाक आपण हाय फ्लेमवरती उकळून घेऊया. तर इथे हे पाच मिनिटे हाय फ्लेमवरती पाक मी उकळून घेतले आहे. आता हे चेक करूयात. तर इथे हे बोटांना तेलासारखं चिपचिप लागत आहे, पण तार बनत नाही, म्हणजे हे आपल्याला हवं तसं इथे हे पाक तयार आहे. तर आता यामध्ये आपण भाजलेला रवा घालूयात. आता हे रवा साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रव्याचे लम्प्स होऊ शकतात, त्यामुळे गॅसला लो फ्लेमवरती ठेवून सतत ढवळत आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे हे रवा साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स घालूया. तर आता यामध्ये आपण घालूयात डेसिकेटेड कोकोनट अर्धा कप. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर किसलेलं सुकं खोबरंही घालू शकता. आता यामध्ये चार चमचे काजू आणि बदामाची पावडर घालूयात. तर पाच बदाम आणि पाच काजू मिक्सरवरती याची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. अर्धा कप मिल्क पावडर घालूया. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर गॅसला लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, लम्प्स होऊ द्यायचे नाहीत. तर इथे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता गॅसला हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि हे मिश्रण सतत ढवळत हे मिश्रण शिजवून घेऊया. बर्फीला अजून छान फ्लेवर येण्यासाठी यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालूया. अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स ऐवजी तुम्ही कुठलाही इसेन्स वापरू शकता किंवा नुसतं वेलची पावडर घातली तरीही ही बर्फी एकदम छान लागेल. आता हे व्यवस्थित मिक्स करूया आणि सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण थोडंसं घट्ट होत आलेलं आहे. आता गॅसला लो फ्लेमवरती ठेवूयात. हे मिश्रण अजूनही कढईला चिटकत आहे. जोपर्यंत हे मिश्रण कढईच्या कडा सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण कढईच्या कडांना चिटकं नाही. कढईच्या कडा सोडून हे मिश्रण पळी जसं फिरवेन त्या पळीसोबत हे मिश्रण फिरत आहे. तर म्हणजे हे मिश्रण छान व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूयात आणि पंधरा ते वीस मिनिटे ह्या मिश्रणाला थंड होऊ देऊयात. हे मिश्रण थंड झालं की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि एक मिनिटभर ह्याला व्यवस्थित मळून या मिश्रणाला मऊ करून घ्यायचं. आता या मिश्रणाचा छोटासा गोळा घेऊयात. आता या मिश्रणाचं गोल बॉल बनवून घेऊयात. हाताने थोडंसं प्रेस करून गोल आकारचा पेढा बनवून घ्यायचा आहे. आता या कडाही बोटाने थोडंसं प्रेस करून व्यवस्थित शेप देत गोल आकारची बर्फी बनवून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही शेपची बर्फी बनवून घेऊ शकता. आता ही बर्फी डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळून बर्फीला कोटिंग करून घेऊयात. तर अशाच प्रकारे सर्व बर्फी बनवून घेऊयात. एक कप रव्यामध्ये बारा बर्फी बनतात.
तर इथे हे सॉफ्ट, चुई आणि टेस्टी अशी रव्याची बर्फी तयार आहे. तर रव्याची बर्फी बनवण्यासाठी मला फक्त पंचवीस ते तीस मिनिटच लागलेले आहेत. झटपट होतात आणि याची रेसिपी ही एकदम इझी आहे. तुम्हीही नक्की करून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा.